विधानसभा निवडणुकीच्या निकालावर पराभूत उमेदवारांचा आक्षेप, राहुल कलाटेंच्या मागणीला यश. चिंचवडमधील 25 EVM मशीनची होणार पडताळणी. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024चा निकाल लागल्यापासून या निकालावर नेते मंडळींपासून सामान्य नागरिक देखील शंका उपस्थित करत आहेत. महायुतीने EVM hack केलं असावं, निवडणूक आयोगाच्या आशीर्वादानं महायुतीला बहुमत मिळालं, अशा बऱ्याच चर्चा राजकीय वर्तुळात होत आहेत. आता हा विषय केवळ चर्चेपुरता मर्यादित राहिला नसून या विरोधात अनेक ठिकाणी पावले उचलायला सुरुवात झाली आहे. आंदोलन, मतांची फेरतपासणीची मागणी, EVM मशीनची चाचणीची मागणी अशा बऱ्याच घडामोडी राज्यभरात पाहायला मिळत आहेत. याच पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते आणि महाविकास आघाडीचे पराभूत उमेदवार राहुल कलाटे यांनी देखील EVM वर शंका उपस्थित केली आहे. आपल्या मतदारसंघातील 25 बूथवरील EVM मशीनच्या पडताळणीसाठी त्यांनी अर्ज केला आहे. चिंचवड मतदारसंघातील निवडणूक होत असताना अवघ्या महाराष्ट्रात निवडणूक होत होती. चिंचवड विधानसभा मतदारसंघात राज्यातील विविध ठिकाणी राहणाऱ्या मतदारांची संख्या जास्त आहे. चिंचवडमधील हजारो मतदार मतदानासाठी त्यांच्या मूळ गावी गेले असले तरी चिंचवडमधील मतदानाचा टक्का वाढला कसा, असा प्रश्न राहुल कलाटे यांनी उपस्थित केला. एका बूथसाठी GST सह तब्बल 47,000 रुपये मोजले आहेत. असे एकूण 25 बूथसाठी त्यांनी पैसे भरल्याची माहिती देखील दिली आहे. यावर आपली प्रतिक्रिया काय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी TV या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.